बातमी राजकीय. शिवसेनेनं उद्धव यांना डिवचलेलं आहे. वाघानं वाघासारखं वागावं, भगवं रक्त गर्वानं सांगावं. मुंबईमध्ये जागोजागी आता शिवसेनेनं ही फलकबाजी केली आहे. वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिवसेनेनं उद्धव यांना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी ही फलकबाजी करण्यात आलेली आहे. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि त्याच निमित्तानं ही फलकबाजी पाहायला मिळतीये. शिवसेनेनं उद्धव यांना डिवचलेलं आहे. वाघानं वाघासारखं वागावं, भगवं रक्त गर्वानं सांगावं असं या फलकावरती लिहिण्यात आलेलं आहे. मुंबईत आज ठिकठिकाणी हे शिवसेनेचे फलक लागलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून महेंद्र जोहिल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि याच निमित्तानं शिवसेनेनं उद्धव यांना डिवचलेलं आहे. ठिकठिकाणी आपल्याला ही फलकबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. काय सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच तेजस, एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापना केली आणि आज त्याला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच निमित्तानं शिंदे यांची जी Shivsena आहे आणि ठाकरे यांची Shivsena हे दोन गट राज्यसभेच्या निवडणुकीनंतर निर्माण झाले. यावेळेस एकनाथ शिंदे यांनी राज्यसभेच्या निकालानंतर बंडाचा उठाव केला आणि त्यांनी आमदारांना घेऊन शिवसेनेचा एक गट हा गुवाहाटीला घेऊन गेले. त्यानंतर शिवसेनेत दोन गट निर्माण झाले आणि त्या दोन गटात निर्माण झाल्यानंतर आज हा दुसरा वर्धापन दिन आहे जो आज दोन्ही शिवसेनेकडून साजरा करण्यात येत आहे. यावेळेस ठाकरे गटाकडून षण्मुखानंद येथे सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे, तर शिंदे गटाकडून वरळी डोम येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. मात्र या निमित्ताने ठाकरे गटाकडून आणि शिंदे गटाकडून मोठी बॅनरबाजी करण्यात आली आणि शिंदे गटाकडून जे उद्धव ठाकरे पक्ष प्रमुख आहेत बाळासाहेब गटाचे, त्यांना एकीकडे डिवचण्याचा प्रयत्न केलाय. एक बॅनर आहे, जो बॅनर त्या बॅनरवरचा मजकूर असा आहे की एकीकडे वाघासारखं वागावं आणि भगवं रक्त आहे गर्वाने सांगावं असा मजकूर आहे. तो बॅनर या निमित्ताने सर्व ठाण्यात आणि मुंबई परिसरात लावण्यात आलाय आणि त्या निमित्ताने आज उद्धव ठाकरे हेही षण्मुखानंद सभागृहात याला काय उत्तर देतील किंवा ते या संदर्भात काय बोलतील ते पाहणं महत्वाचं राहील.
अगदी
तेजस.
अगदी त्यामुळे महेंद्र दोन मेळावे असणार आहेत आणि त्याच निमित्ताने ही फलकबाजी आज मुंबई आणि ठाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.